नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Abhishek Thigale combine mentor official मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. ठीक आहे, आज एका वेगळ्या कारणासाठी मी इथं आलेलो आहे. तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीजचं शेड्यूल तर तुम्हाला इथं माहित आहे, गट ब आणि गट प गट क पूर्व परीक्षेसाठी आपण टेस्ट सिरीज ऑर्गनाईज केलेली आहे, ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही फॉर्मॅटमध्ये. ऑफलाईन आपण फर्स्ट टाइमच अरेंज करतोय, त्यामुळे तीन मुद्द्यांवर बोलणार आहे मी. आजचा खरा मुद्दा हा आहे की बाबा गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न मी त्यामध्ये कसे डिस्कस कसे तयार केलेले आहेत, ठीक आहे, आणि त्याचं डिस्कशन वगैरे कसं होणार आहे. मेन मुद्दा तोच आहे की प्रश्न आपण कसे बनवलेले आहेत ह्या पूर्ण टेस्ट सिरीज मध्ये. मी गणित बुद्धिमत्ता करतोय तर मी गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न कसे तयार केले ते सांगणार आहे. मग इतर प्रत्येक शिक्षक त्यांच्या त्यांच्या विषयानुसार असं एक एक तुम्हाला दहा दहा मिनिटाचा व्हिडिओ बनेल. फक्त मी एक थोडीशी एक्स्ट्रा जबाबदारीनं दोन गोष्टी अजून सांगतोय की ऑफलाईनची ऍडमिशन ऑफलाईनची ऍडमिशन ठीक आहे, आणि नंतर ऑनलाईनची ऍडमिशन आणि पेपर कसा द्यायचा याविषयी मी तुम्हाला सुद्धा बोलणार आहे. पहिल्यांदा हे आणि हे. तर ऑफलाईनचे ऍडमिशन सध्या आपण तात्पुरते थांबवतोय, ठीक आहे. आपण चारशे ऍडमिशन केलेले आहेत, त्यानंतर आपण थांबवतोय. शाळेमध्ये परीक्षा आहे आपली, शाळेकडून आपण तीनशे साठची परवानगी घेतली होती, तर त्याच्या आता चारशे झालेले आहेत, चाळीसची एक्स्ट्रा दिली होती त्यांनी, आम्हाला आधीच सांगितलं होतं की तेवढं चालेल चाळीस पन्नास मुलं. पण आता ह्याच्या पुढच्या ऍडमिशनसाठी आम्हाला परत सेम तीच प्रोसिजर वगैरे करून मग परमिशन घ्यावी लागेल. तर त्यानुसार आम्ही तुम्हाला याचं आठ तारखेला सांगू की पुढचे ऍडमिशन आपल्याला ऑफलाईनचे करता येतील की नाही करता येणार, ओके. आणि ऑनलाईन ऍडमिशन तुम्ही आपल्या कंबाईन मेंटरच्या ऍपमध्ये जाऊन ऑनलाईन ऍडमिशन तुम्ही करू शकता. ऑनलाईन ऍडमिशन मध्ये कसं असणार आहे, प्रत्येक ह्या तारखेला सतरा ऑगस्टला पहिला पेपर आहे आपला, तर प्रत्येक तारखेला अकरा वाजता पेपर सुरू होत असेल तर दहा वाजता आपण त्याच्यात पीडीएफ तुम्हाला अपलोड करून देतोय दहा वाजता. मग ती तुम्ही प्रॉपर प्रिंट मारायची आहे, ओएमआर शीट सुद्धा त्याच्यावर आपण देऊ, ती पण तुम्ही प्रिंट मारायची. आणि मग अकरा ते बारा पूर्ण मोबाईल स्विच ऑफ करून तुम्ही खरंच ऑफलाईनची परीक्षा देत आहात असा फील येऊन तुम्ही ते पेपर द्याय तो पेपर द्यायचा आहे. आणि ऑफलाईनच्या पोरांना तर शाळेमध्ये येऊनच पेपर द्यायचा आहे, व्यवस्थित शांतपणे एकदम एकच तास, त्याच्यावर एकही गोल होणार नाही. मी तर म्हणतो एक मिनिट कमीच घ्या, साठ मिनिटाच्या ऐवजी एकोणसाठ मिनिटच घ्या पेपरला, आणि त्या वेळेत तुम्ही पेपर सोडवायचा आहे. आज करू उद्या करू थोड्या वेळानं करू की असलं काही करू नका ऑनलाईनच्या पोरांनी, हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो. जेवढं घेतोय आता आपण कष्ट घेतलेलं आहे, तुम्ही स्वतः अभ्यास करून पेपर देणार आहात, तर मग सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करा. अकरा ते बारा म्हणजे अकरा ते बारा, ठीक आहे ना, पुढं ना जा मागे त्याच वेळेत करायचं. आज मला वेळ नाही वगैरे नाही, वेळ काढायचा. असं समजायचं की ती आयोगाचीच परीक्षा आहे. इव्हन ऑफलाईन मध्ये मुलांनी पण येताना हा भाऊ की टेस्ट सिरीजच आहे हा फील ठेवला ना, मग काय टेस्ट सिरीजचा उपयोग, काय त्या वातावरणाचा उपयोग. मग असाच फील ठेवा की तुम्ही आयोगाच्या पेपरला जात आहात आणि त्या पद्धतीनं प्रश्न सोडवा. कुणाशी बोलायचं नाही, काय नाही, आपला आपला पेपर सोडवायचा.
व्यवस्थित सगळे गोल केलेत का वगैरे ते सगळं जसं त्या दिवशी असतं, काळ्या पेनानेच गोल करायचं आहे तुम्हाला, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत तुम्हाला. ठीक आहे, तर त्या दोन गोष्टी मी तुम्हाला सांगायच्या होत्या की ऑफलाईनचे अजून आहेत मुलं वेटिंगला, तर त्यांना आम्ही आठ ऑगस्टला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपडेट देऊ की काय होईल, की किती मुलांना आम्हाला एक्स्ट्रा परमिशन मिळते, त्यानुसार आपण ते करूया. ठीक आहे, आणि ऑनलाईनचं तर मी सगळं सांगितलेलं आहे प्रॉपर सिस्टमॅटिक वेनं. तुमच्याकडे आमचं लक्ष नाही याचा अर्थ तुम्ही काही करावं असं काय नाहीये, तुम्ही वेळेतच सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. ठीक आहे, तर ह्या दोन गोष्टी. आणि आता आपण आपल्या महत्वाच्या मुद्द्याला येऊ की प्रश्न कसे तयार केले टेस्ट सिरीज मध्ये. ठीक आहे, तर मी फक्त माझ्या गणित बुद्धिमत्ताविषयी बोलणार आहे. आठ पेपर आहेत आपले, सतरा ऑगस्ट पासून सव्वीस ऑक्टोबर पर्यंत. मध्ये थोडे थोडे गॅप आहेत, एकदा राज्यसेवेचा गॅप आहे, एकदा दिवाळीचा काहीतरी गॅप आहे, असे दोन गॅप आपण मध्ये दिलेले आहेत. ठीक आहे, त्या दोन गॅपनुसार आपण सगळी पेपर डिझाईन केलेला आहे. आणि ह्या आठ पेपरमध्ये प्रश्न कसे डिझाईन केलेले आहेत ह्याच्यासाठी मी तुम्हाला इथं सांगायला आलेलो आहे. तर पहा, गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न, गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न. आता आयोगाने असं काही सांगितलेलं नाहीये की वीस प्रश्न आहेत तर त्या वीस प्रश्नामध्ये आम्ही किती गणिताचे घेऊ, किती बुद्धिमत्तेचे घेऊ. ठीक आहे, त्याच पद्धतीने मग मी पण काय असं ठराविक पॅटर्न नाही ठेवलेला आहे, कधी दहा असतील गणिताचे, कधी बारा असतील गणिताचे, त्या पद्धतीने. मेन्सला बारा आहेत फिक्स मध्ये गणिताचे, पण प्रिलिम्सला दहा दहाच्या वेटेज प्रमाणे आपण कन्सिडर करू की दहा गणिताचे प्रश्न आणि दहा बुद्धिमत्तेचे प्रश्न अशा पद्धतीने तुम्हाला बघायला मिळतील. आठ टेस्ट आहेत, त्यातल्या पहिली, दुसरी आणि तिसरी टेस्ट या तीन टेस्ट मी अवघड दर्जाच्या बनवलेल्या आहेत. अवघड दर्जा म्हणजे काय, लयच अवघड येणारच नाही तुम्हाला असा दर्जा नव्हे. अवघड दर्जाचा म्हणजे काय, एमपीएससी ची जी लेवल आहे त्याच्यापेक्षा level plus two, level plus two. मग काय सगळेच प्रश्न तसे आहेत का? नाही. तर वीस पैकी दहा प्रश्न सगळ्यांना येतील असे आहेत, पाच प्रश्न मॉडरेट लेवलचे आहेत आणि पाच प्रश्न डिफिकल्ट लेवलचे आहेत. ठीक आहे, मग हे सगळे लेवल लेवल प्लस टू, आयोगाची लेवल प्लस टू का बनवले? पहिले तीन पेपर आहेत, एकदम हवेत असतात पोरं. कुठल्या कुठल्या विषयाला? मॅथ्स, सायन्स आणि इंग्लिश. मेन्सच्या वेळेचं इंग्लिश सांगतो. एकदम हवेत काय, हे मला माझा जीएस लय भारी येते, मला ह्यांची गरजच नाही या दोन विषयाची. तर त्यांना जागा करण्यासाठी, फक्त त्या पोरांना जागा करण्यासाठी. आणि अवघड म्हणजे ह्यातला प्रत्येक प्रश्न, आता वीस वीस प्रश्न गुणिले आठ, एकशे साठ प्रश्न आहेत टोटल, एकशे साठ प्रश्न टोटल आहेत याच्यामध्ये. तर या एकशे साठच्या एकशे साठ प्रश्नांना मी पीवायक्यू चा रेफरन्स घेतलेला आहे, एकही प्रश्न इकडचा तिकडं नाही. ह्या पहिल्या तीन पेपरमध्ये जे पण आपले साठ प्रश्न असतील, जे पण साठ प्रश्न असतील ते सगळे साठच्या साठ प्रश्न आधी कधीतरी आयोगाला विचारले असतील आणि मी त्याच्यामध्ये थोडाफार बदल केला आणि त्याच लेवलचा प्रश्न बनवला. म्हणजे आयोगाची लेवल प्लस टू नाहीये, ते आयोगाचाच आहे, पण आयोगामधले जे चांगले चांगले प्रश्न असतात ना, तर त्याच्यावरून मी बनवलेत आयोगाच्या प्रश्नासारखे, आयोगाच्या प्रश्नासारखे.
यानं काय केलं मी की या साठ प्रश्नामध्येच मी तुमचा सिलेबस कव्हर करायचा प्रयत्न केला की तुम्हाला प्रत्येक प्रकारचा प्रश्न बघण्यात यावा. तर ह्या पहिल्या तीन पेपरमध्ये तुम्ही लिटरली असं समजायचं की तुम्ही आयोगाचाच पेपर सोडवताय. ठीक आहे. आणि याच्यात जेवढे मार्क्स मिळतील तुम्हाला तर त्याच्यापेक्षा तुम्ही तुमचे प्लस तीन किंवा प्लस चार मार्क करू शकता. प्लस तीन किंवा प्लस चार मार्क, की ह्या वीस मध्ये जर तुम्हाला दहा मार्क पडले तर तुम्ही आयोगाला चौदा पकडू शकता, बारा पडले तर सोळा पर्यंत जाऊ शकता. ठीक आहे. आता असं कोणी म्हणू नका की अठरा पडले तर मी सर एकवीस पर्यंत जाईल का. एक सांगतोय मी तुम्हाला की तुम्ही दहा बारा पर्यंत असाल तर ते तुम्ही पंधराच्या आसपास पर्यंत मार्क पकडा. कुठले? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टेस्टला. परत चौथी, पाचवी आणि सहावी, या ज्या चौथी, पाचवी आणि सहावी टेस्ट आहेत ते मी बनवले आयोगाची लेवल प्लस वन. ठीक आहे. म्हणजे आयोगाचे जे दोन नंबरला मला चांगले चांगले प्रश्न वाटले आजपर्यंत तर त्याच धर्तीवरचे प्रश्न मी याच्यामध्ये घेतलेले आहेत. ठीक आहे. तर या तीन टेस्टला तुम्ही मध्यम प्रकारचं मध्यम प्रकारचं म्हणू शकता. अवघड, मध्यम आणि सोपं. सोपं म्हणजे आयोगाची लेवल, अवघड म्हणजे आयोग प्लस दोन, मध्यम म्हणजे आयोग प्लस वन ची लेवल. तर या चार पाच सहा पेपरमध्ये मी आयोगाच्या लेवल प्लस वनचा म्हणजे जरा जरा चांगले प्रश्न, ठीक आहे, तर ते प्रश्न, आणि हे सुद्धा सगळे प्रश्न मी पी वाय क्यू बघूनच तयार केलेले आहेत. मी प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला इयर वाईज सांगू शकतो की हा प्रश्न कुठल्या परीक्षेला विचारला होता. ठीक आहे. आणि त्या पद्धतीने मी स्टोरी चेंज केली, आकडे बदलले आणि त्या पद्धतीने प्रश्न तयार केलेले आहेत. कुठले? चार पाच सहा प्रश्न. त्यामुळे ह्याच्यात तुम्हाला जेवढे मार्क पडतील त्याच्यात तुम्ही प्लस टू मार्क करू शकता, त्याच्यात तुम्ही प्लस टू मार्क्स करू शकता रिअल एक्झाम मध्ये मेन. ठीक आहे, म्हणजे त्या दिवशीच्या एक्झाम मध्ये. ओके. आणि आता येतात इथे सातव्या आणि आठव्या नंबरचे प्रश्न. ही पूर्णपणे मी आयोगाचीच लेवल ठेवलेली आहे की दहा बारा प्रश्न इझी, पाच एक प्रश्न अवघड आणि पाच एक प्रश्न मध्यम आणि पाच एक प्रश्न अवघड, सेम टू सेम आयोगाची लेवल. त्यामुळं या टेस्टला तुम्हाला गणित बुद्धिमत्ताला जेवढे मार्क मिळतील तेवढेच तुम्हाला आयोगाला मिळतील, तेवढेच तुम्हाला आयोगाला मिळतील. या सात आणि आठ मध्ये जेवढे तुम्हाला मार्क मिळतील तेवढे. तर अशा पद्धतीने आपण उलट नाही केलं की सोपं, मध्यम, अवघड. आपण अवघड पासून आलो की अवघड करा, मग तुम्ही अभ्यासाला लागाल, मग परत मार्क मध्ये इम्प्रुव्हमेंट होईल, मग परत अजून मार्क मध्ये इम्प्रुव्हमेंट. आणि ही जी लेवल आहे ना ती शेवटची लेवल म्हणजे आयोगाची, आधीच्या दोन एक्स्ट्रा. कारण माझं नेहमीचं वाक्य आहे, शोएब अख्तर समोर मला तुम्हाला रेडी करायचंय जेणेकरून बाकीचे बॉलर तुम्हाला साधे वाटतील. आता मला काय म्हणायला लागेल, सिराज समोर तुम्हाला रेडी करायचंय जेणेकरून बाकीचे बॉलर तुम्हाला साधे वाटतील. लागतील का नाही? बघितले असेल मॅच तुम्ही सगळ्यांनी, बरोबर.
तर अशा पद्धतीनं मी माझ्या गणित बुद्धिमत्ताच्या प्रश्नांचं सेटअप केलेलं आहे. मग याच्यामध्ये मी काय काय काळजी घेतलेली आहे, हे जे पहिले तीन पेपर जर सोडले तर खालचे सगळे पाच पेपर आयोग ज्या टॉपिकवर विचारतंय फक्त आणि फक्त त्याच टॉपिकवर मी प्रश्न विचारलेले आहेत, बाकीच्या कुठल्याही टॉपिकवर मी प्रश्न विचारले नाहीत. आणि त्याचा एक व्हिडिओ आपला पडलेला आहे स्ट्रॅटेजीचा, ठीक आहे. वीस टॉपिकवर आयोग प्रश्न विचारतो, वीस ते बावीस टॉपिकवर, त्याच वीस बावीस टॉपिकवर आपण इकडे जोर दिला. आणि ह्या पहिल्या तीन पेपरमध्ये मी सिलेबस पूर्ण करण्याला इम्पॉर्टन्स दिलेला आहे की बाबा प्रत्येक प्रकारचा प्रश्न तुमच्या हाताखालनं जावा आणि शेवटी शेवटी फक्त आयोगाच्या टॉपिकवरच तुम्ही तयारी कराल. तर अशा पद्धतीनं मी ह्या सगळ्या आपल्या किती प्रश्न आहेत टोटल एकशे साठ प्रश्नांची रचना केलेली आहे. आणि असं नाहीये की एका पेपरवरून तुम्ही स्वतःला जज करायचंय, तुम्ही गणित बुद्धिमत्ताला जज करताना एकशे साठ प्रश्नांवरून स्वतःला जज करायचं आहे की एकशे साठ प्रश्न तुम्हाला परत एकदा सोडवायचे आहेत. समजतंय? टेस्ट सिरीज झाली की संपला विषय असं काही नाही. जेव्हा आपला शेवटचा पेपर होईल तेव्हा तुमच्याकडे एकशे साठचे एकशे साठ प्रश्न परत एकदा सोडवून तुम्ही बसायचे एका डे मध्ये. आज मी गणित बुद्धिमत्ताला दिलाय आणि आज मी टेस्ट सिरीजचे एकशे साठ प्रश्न पुन्हा सोडवणार आहे, असं तुम्हाला करायचं आहे सगळ्यांना, बरोबर. आणि याचं जे अनालिसिस कसं करायचं काय वगैरे ते सगळं तुम्हाला आपल्या कंबाईन मेंटरच्या ऍपमध्ये तिथं मिळून जाईल की आजच एक व्हिडिओ अपलोड केलाय आपण त्यात की कसं काय करायचं वगैरे. ओके, आज मी आलेलो गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न कसे डिसाईड झाले, कसे हे केलेले आहेत, तर सगळ्या प्रकारचे सोपे, मध्यम आणि अवघड तिन्ही प्रकारावर फोकस केला. उगाच विचारायचं म्हणून काही विचारलेलं नाही, आयोगाच्या चौकटीच्या बाहेर एकही प्रश्न आपण टाकलेला नाही, माझाच नाही सगळ्या शिक्षकांचा. पण मी आज गणित बुद्धिमत्ता तुम्हाला सांगायला आलो, ठीक आहे. आणि कुठल्याच टेस्टमध्ये भिवून जायची काही गरज नाही. टेस्ट सिरीज तुम्हाला चांगलं करायला असते, तुमच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट घडवायला असते, ना की तुमचा कॉन्फिडन्स कमी करायला. पहिल्यांदा तुम्हाला जागा करायला तीन टेस्ट दिलेत, नंतर थोडंसं मग तुमचे स्कोअर वाढेल आणि नंतर आयोगाच्या प्रमाणे तुम्हाला जेवढे मार्क मिळू शकतील तर तशा पद्धतीचे प्रश्न याच्यामध्ये असतील. मग हे एवढं सगळं करताना एक टेस्ट झाली तुम्हाला, मग तुम्ही अभ्यासाला लागणार अजून हे सर हे ह्यात कमी पडलो ह्यात कमी पडलो. मग गणित बुद्धिमत्ताविषयी जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मी इथं माझा नंबर देऊन देतो तुम्हाला की तुम्ही मला याच्यावर कधीही डाऊट विचारू शकता. फर्स्ट टाइम फक्त कॉल करत असाल किंवा मेसेज करत असाल तर तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून माझ्याकडून शिकताय. फॉर एक्झाम्पल कंबाईन मेंटरच्या टेस्ट सिरीज मधून माझ्याकडून शिकताय तर तसं उल्लेख करा आणि जो काय तुमचा डाऊटचा फोटो असेल सर हा प्रश्न दाखवा वगैरे, तर अशा पद्धतीनं करायचं आहे. कळालं का? ह्या पद्धतीनं आपण आपले सगळी टेस्ट सिरीज डिझाईन केलेली आहे. तुम्हाला प्रत्येक शिक्षक असा येईल आणि त्यांना त्याची टेस्ट सिरीज कशी डिझाईन केली आहे ते सगळं सांगेल तुम्हाला. बरेच प्रश्न आयोगाच्या पी वाय क्यू वरून डायरेक्ट असतील, मग त्याच्यात थोडेफार चेंजेस प्रश्नामध्ये, कधी ऑप्शनमध्ये ऑप्शन चेंज करून पण आपल्याला प्रश्न अवघड बनवता येतो. म्हणजे मी तर ह्या सगळ्या गोष्टी केल्या, तुम्ही उत्तर काढून जिथं चुकणार आहे ते सुद्धा मी उत्तर पर्यायामध्ये ठेवलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात सोडून बघितल्याशिवाय ते होत नाही. ओके, तर मला ह्या गोष्टी तुम्हाला गणित बुद्धिमत्ता या आपल्या सेक्शन विषयी सांगायच्या होत्या. गणित बुद्धिमत्ता हा डिसाइडिंग फॅक्टर आहे, तर याला सिरियसली घ्या, याला आतापासून सिरियसली घ्यायला लागतं. माझी दोन्ही पुस्तकं आहेत, अंकगणित topic wise P Y Q आणि बुद्धिमत्ता topic wise P Y Q, दोन्हीमध्ये मिळून अडीच हजार पेक्षा जास्त अठ्ठावीसशे पर्यंत पी वाय क्यू चे प्रश्न आहेत. सगळेच्या सगळे तुमचे एकदा सॉल्व्ह करून झाले पाहिजेत. दोन हजार नऊ ते चोवीस पर्यंत जेवढे प्रश्न कुठल्याही पुस्तकात नाही, तुम्हाला प्रश्न, डिटेल एक्सप्लेनेशन सगळं मिळेल त्याच्यामध्ये. तर ती दोन्ही पुस्तकं तुम्ही घ्या. रोज दोन तास गणित बुद्धिमत्तेला द्यायचा आहे, त्याशिवाय होत नाही. पंधराच्या आत मार्क आहे का आणि पास झालाय सांगा बरं मला. सगळ्यांना पंधरा प्लस मार्क आहेत, म्हणून तर एवढा sixty two point five score गेलाय ना, बरोबर. त्यामुळे या विषयाकडे तुम्ही गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. ठीक आहे, तर आता मी इथेच थांबतो. तुम्हाला काही डाऊट असतील माझ्या विषयाशी तर ह्यावर विचारू शकता, आणि टेस्ट सिरीज विषयी पण काही डाऊट असतील तरी सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. प्रत्येक शिक्षक तुमच्यासमोर असं येणार आहे आणि तुम्हाला त्यांच्या त्याच्या विषयाचं मार्गदर्शन करणार आहे की टेस्टला कसं सामोरं जायचं आणि त्यांनी टेस्ट कशी डिझाईन केलेली आहे अशा प्रकारे. ओके, चलो, thank you so much, all the very best.